वाढणाऱ्या वयामुळे सामाजिक, मानसिक त्रास सहन करावा लागतो. आणि अगदी समजा प्रेमविवाहही केला तरी घटस्फोटाचे प्रश्न वाढत आहेतच. लग्नाला 6 महिने होत नाहीत तोपर्यंत घटस्फोटापर्यंत जाणारे मित्रमैत्रिणी पाहूनही लग्नाचं भय वाटतं. त्यात लग्न मोडल्यानंतर बायकोला दिली जाणारी पोटगी हा प्रश्नही चिंतेत भर पाडणारा आहे. दोघांच्या संमतीने नातं मोडलं गेलं नाही तर एकमेकांना मारण्याच्या धमक्या, शारीरिक किंवा मानसिक पद्धतीने दिला जाणारा त्रास हे चित्रदेखील पाहायला मिळालं आहे. थोडक्यात काय, प्रश्न अनेकच आहेत. आपल्याला हवा तसा पार्टनर मिळेल का? समजून घेईल का? की आपले नाते अगदी काही महिन्यात, वर्षभरात तुटेल अशी चिंतादेखील तरुण पिढीला सतावते. त्यात जेनझीमध्ये breakup, breadcrumbing, ditching, situationship, live in relationship असं नातंही स्वीकारलं आणि तोडलंही जातं. येत्या काही काळात लग्नसंस्था आणि नात्यांचे गणित यामध्ये होरपळून निघेल की काय, असा प्रश्न वारंवार सतावतो. नात्यांचे बंधन नको असल्यास लग्न करण्याऐवजी तरुण पिढी लिव्ह इन रिलेशनशिपला प्राधान्य देऊन शरीरसुख उपभोगू शकतेच. पण त्यातूनही निर्माण होणाऱ्या प्रश्नांचं, भावनिक गुंतवणूक आणि फसवले गेल्यास दुःख, त्याचं काय? न संपणारे प्रश्न आहेत.